दहावी बारावीची बोर्डाची परीक्षा असली की भरपूर जोरदार अभ्यास करायचा, पण नववी अकरावीला थोडंसं इकडे तिकडे टंगळमंगळ चालते. असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजची माहिती कदाचित तुम्हाला थोडं नाराज करू शकते. पण बारावीचा जो लोड विद्यार्थी घेतात तो लोड, तो तणाव कमी करण्याचं काम सुद्धा ही माहिती नक्की करेल. नेमका असं कुठला प्रस्ताव समोर आलाय, नेमकी अशी काय माहिती आहे, हे आज आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. राष्ट्रीय शिक्षण संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच NCERTने केंद्र सरकारकडे बारावीच्या निकालाच्या मूल्यमापनाचा एक नवा प्रस्ताव मांडलाय आणि यानुसार बारावीच्या विद्यार्थ्यांच्या डोक्यावरचा मोठा तणाव कमी होणार आहे. नेमका हा प्रस्ताव काय आहे याबाबत ANIने दिलेलं वृत्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. तर NCERTने Establishing Equivalence Across Educational Board या शीर्षकाखाली एक अहवाल केंद्र सरकारकडे पाठवला. या अहवालामध्ये इयत्ता 10वी व 12वीच्या निकालाबाबत प्रगतिशील मूल्यमापन दृष्टिकोन समाविष्ट करण्यात यावा यासाठी काही शिफारशी करण्यात आल्यात. यातली सर्वात मुख्य आणि महत्त्वाची शिफारस म्हणजे इयत्ता 12वीच्या निकालामध्ये इयत्ता 9वी, 10वी आणि 11वी या तीनही वर्षांचे गुण समाविष्ट केले जावेत. केंद्र सरकारला पाठवण्यात आलेल्या अहवालामध्ये जी टक्केवारी दिली आहे ती सुद्धा आपण जाणून घेऊया. अहवालात केलेल्या शिफारशीनुसार इयत्ता 12वीच्या गुणांमध्ये इयत्ता 9वीचे 15% गुण, इयत्ता 10वीचे 20% गुण आणि इयत्ता 11वीचे 25% गुण समाविष्ट करण्यात यावे अशी शिफारस केली आहे. यानुसार इयत्ता 12वीच्या निकालामध्ये 9वी, 10वी व 11वी या तीन इयत्तांचे मिळून 60% गुण ग्राह्य धरले जावेत आणि उर्वरित जे 40% गुण आहेत ते इयत्ता 12वीतील गुणांच्या आधारे ठरवले जावेत असं सांगण्यात आले. आता जर समजा हा प्रस्ताव मान्य झाला आणि यानुसार हा नवा नियम लागू झाला तर इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा जो तणाव आहे, जो दबाव आहे, अभ्यासाचं जे प्रेशर आहे ते चार इयत्तांमध्ये, चार तुकड्यांमध्ये डिवाइड केलं जाईल आणि यामुळे बोर्डाच्या परीक्षेचा येणारा दबाव, चिंता ही कमी व्हायला मदत होऊ शकते. आता नेमके ही संरचना कशी आहे, गुण कसे विभागले जाणार आहेत हे जाणून घेऊयात. NCERTच्या अंडर येणारं एक युनिट म्हणजेच पारख, ज्याचा अर्थ आहे Performance Assessment Review and Analysis of Knowledge for Holistic Development, या युनिटने हा अहवाल सादर केला आहे आणि यामध्ये केलेली एक सगळ्यात मोठी शिफारस म्हणजे इयत्ता 9वी, 10वी, 11वी, 12वी या चारही वर्गांना जे मूल्यांकन केलं जाईल, जे गुण दिले जातील ते दोन विभागामध्ये विभागले जावेत. एक म्हणजे फॉर्मेटिव्ह असेसमेंट, दुसरं म्हणजे समेटिव्ह असेसमेंट. फॉर्मेटिव्ह असेसमेंट म्हणजे काय, तर रचनात्मक मूल्यांकन पद्धती.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर विद्यार्थ्याला त्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी किंवा सर्वांगीण विकासासाठी जे गुण मिळणार, जे मूल्यांकन होणार आहे ते या कार्यपद्धतीनुसार होईल. म्हणजे तुम्ही तोंडी परीक्षेत किती गुण मिळवताय, तुम्ही प्रकल्प कसे करताय, तुम्ही अभ्यासेतर क्रियाकल्प म्हणजेच एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये किती सहभाग घेताय, यावर आधारित गुण हे आपल्याला रचनात्मक मूल्यांकन पद्धतीतून दिले जातील. तर समेटिव्ह असेसमेंट म्हणजे सगळ्यात सोपं आहे, ज्यामध्ये तुम्ही लेखी परीक्षांमध्ये जे गुण प्राप्त कराल ते गृहीत धरले जातील. आता या नव्या प्रस्तावानुसार, नव्या अहवालानुसार हे जे गुण विभागले जाणार आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या टक्केवारीमध्ये विभागले जातील. म्हणजे इयत्ता नववीमधील विद्यार्थ्यांचं जे गुणांचं मूल्यांकन होईल त्यामध्ये 70% महत्त्व हे कौशल्य आधारित गुणांना दिलं जाईल आणि 30% महत्त्व हे परीक्षांमधील गुणांना दिलं जाईल. दहावीमध्ये या दोन्हीचं प्रमाण हे समसमान म्हणजे 50-50% असेल. अकरावीमध्ये हे प्रमाण 40% रचनात्मक आणि 60% परीक्षांमधले गुण असं गृहीत धरलं जाईल. तर इयत्ता बारावीमध्ये 30% रचनात्मक म्हणजे 30% कौशल्य आधारित गुण आणि 70% परीक्षांमधील गुण हे गृहीत धरले जातील. या नव्या प्रस्तावाचा नेमका अवलंब होणार का? बारावीच्या विद्यार्थ्यांना खुशखबर मिळणार की ही त्यांच्यासाठी चिंतेची बाब ठरणार? याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. इयत्ता बारावीच्या अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta.